इकडे बघ, मोठा टिक्का लावायचा, मोठा. अरे वा, माझ्या बाबूला टिक्की पण लावून देते ना. या, फक्त हे जे जवळ जास्त नेऊ नको
हा ना, घाबरतो बिचारा.
ना. टिक्का लावून देतो बा, टिक्का लय आवडतो त्याला, आहे ना दागोरी? हम्म? आई या, दागोलीच्या बर्थडे आहे ना, मस्त मस्त. ए नो नो नो, अरे
ए अरे का चालला?
हा दादा, बसा ना, या साईडनी
आईला नाही वावळू द्यायच्या.
दादा बसा तुम्ही पण.
बसा.
का करतो ये बाळा?
या, ए थांब, काय झालं काय झालं?
तो पण थांबेल बोलतोय.
आईकडून का नाही लावायचं?
काय झालं बाळा?
चटका नाम न्या, चटक्याला घाबरतो तो.
अगं लावून दे.
आई चटकाच जवळ नेते का? ठेवा तिथं. हा बस खाली, हा बस खाली. हे बघ, आता आपल्याला केक कापायचा ना सोनूला, केक कापायचा. खाली बस. ए राणे, हा थांबा थांबा, आम्ही हे मेणबत्त्या पेटवतो आता. हे सर्वांनी उभे राहा.
ये या रे इकडे सगळे सगळे या साईडला.
हे बघ हे बघ हे बघ, हा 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 हा, केक कापायचे ना आपण, केक कापायचे. बघा, वन टू थ्री.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, Tiger.
काय कर.
Happy birthday to Tiger. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you,
tiger, tiger. अरे टायगर पळाला.
चला झाला बर्थडे.
टायगरच्या मित्रांना पण आज पार्टी आहे मोठी मम्मी तर्फे.
पार्टी नाही, केक चारायचे त्यांना.
तीच तर तीच ती पार्टी ग.
त्यांना केक आणि टायगरचे टायगर ए तेव्हा आला येडा.
एवढा केक संपलेला आहे बघा.
हा लाईनचे कुठे नाही जात, कुठे नाही जात तो. थांबा. ए येड्या धर, येड्या.
तिथं पण येऊ.
टायगर असं करतो तू? नो धर येड्या, धर. चल ये इकडं, चल इकडे ये, चल. येडे कुठचे दोघं पण येडे. अरे किधर गए भैया जी? टाइगर का बर्थडे था आज ना.
Thank you, thank you.
प्रसाद नहीं, टाइगर का बर्थडे है ना, तो उसका केक.
हाँ, Thank you.
Tiger आपका दोस्त है ना, इधर आता है ना, तो
हाँ, है है,
ये देखो आ गया, ये देखो टायगर आपका दोस्त.
अभी उनके दोस्त को नहीं खिलाएंगे केक? सब जन ले लो. वो सो गए.
सब साथ में घूम रहा है टाइगर.
वो दो जन उधर खड़ा है, देता हूँ मैं.
हाँ मैं देती हूँ उनको, चलो.
हाँ.
इकडं काकेला कुठे गेला? हा झोपला. ए ये लो टाइगर का बर्थडे, टाइगर के बर्थडे का केक खाओ. सो गए खाना खा के सब? ये लो, सो गए सब. दिवसभर काम करून करून बेचारे दमले. टाइगर भी आए देखो केक खिलाने के लिए. लो ये लो, ए खाओ.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आमच्या टायगरचा वाढदिवस संपन्न होतोय. टायगरचा वाढदिवस संपन्न होताना अतिशय आनंद होतो की त्याच्या सहवासातील एक तीन वर्ष कशी निघून गेलीत आम्हाला काहीच कळालं नाही. रोज सकाळ सकाळ आणि प्रत्येक दिवसाची सुरुवात जी होते तर त्या आनंदाने टायगरच्या सहवासात असते. आमचं सुख दुःख काय असतं तेच कळून येत नाही. दिवसभरामध्ये त्याच्याशी आम्ही खेळत असतो, त्याच्याबरोबर करमणूक करत असतो आणि व्हिडिओसुद्धा बनवत असतो. तर असा हा आमचा टायगरचा तीन वर्षाचा प्रवास आजपर्यंत आलेला आहे. आज त्याचा वाढदिवस आमच्या कुटुंबियामध्ये सर्वच जण आम्ही साजरा केलेला आहे. तरी आमच्या टायगरला आपणसुद्धा भरभरून शुभेच्छा द्यावा ही नम्र विनंती.
तुम्ही भरभरून शुभेच्छा दिलेल्याच आहेत आणि खरंच ख- खूप खूप भरपूर जणांच्या शुभेच्छा आल्या. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे. आणि हे तीन वर्ष खरोखर कसे निघून गेले आम्हाला खरंच काही कळलं नाही. आणि जस जसा टायगर आता मोठा होत चाललाय,
जसा मोठा होत चाललाय, अतिशय हुशार होत चाललाय तो. प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक शब्द बरोबर कॅच करतो. एखाद्या माणसाला बोलता येतं पण त्याला न बोलता आलं तरी सुद्धा तो आमच्या प्रत्येक शब्दाला प्रत्युत्तर देतो आणि तसंच तो रिॲक्ट करतो.
हा ना. देतो. हां.
आणि प्रत्येक गुण संपन्न असा आमचा टायगर आहे. आणि आम्ही त्याला मुलाप्रमाणेच, आज माझी दोन मुलं आहेत मोठी, एक बावीस वर्षाचा आहे, एक वीस वर्षाचा आहे, हा तीन वर्षाचा आहे, हा तिसरा मुलगा आहे.
आणि तसाच हा तीन वर्षाचा एक तिसरा.
खूप खूप आनंदामध्ये आम्ही जीवन जगतोय टायगरच्या सहवासामध्ये.
तुमचं प्रेम असं सदैव आमच्या टायगरवर राहू द्या आणि अशा छान छान कमेंट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओला लाईक करत राहा. टायगरचं बड्डेचं व्हिडिओचं सेलिब्रेशन, टायगरचं सेलिब्रेशनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्या निमित्ताने आज दिवसभर तर टायगरला फिरवलं, तुम्ही तर पाहिलेलंच आहे की दिवसभर मी म्हटलेलं आज जे टायगरच्या आवडीचं आहे, त्याला जे जे आवडतं, त्याला ज्या ठिकाणी फिरायला आवडतं त्या त्या ठिकाणी मी घेऊन गेली आणि तसं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर तो एक त्याचा झाला दिवसभराचा, त्याची करमणूक केली, त्याचं मनोरंजन केलं. पण आता आमच्या फॅमिली एकत्र आलेली आहे आणि ती सुद्धा आम्ही एकत्रित कसं राहून सेलिब्रेट करतोय ते तुम्हाला दाखवतो. आणि आमच्या आजीबाई इथं बसले, ते बघा आजीबाई.
त्याला पण घ्या, त्याला पण घ्या. बसलाय मस्त.
तो बघतोय बघ कसा टायगर.
आणि हा बघा टायगर सर्वांवरती देखरेख करण्यासाठी बसलाय.
टायगर
सर्वजण खातायत.
ए वरती मान करा सर्व. वैभव हात करा रे, सार्थक हात कर.
हात करा सर्वांनी, हाय करा. हा आमचा सार्थक, हा वैभव, सुजल, सुजलचे पप्पा, साक्षीचे पप्पा म्हणजे, आणि साक्षीची मम्मी. तर अशा पद्धतीने आम्ही सर्व एकत्रित आलोय.
ही दीदी
दीदी आहे ना, आजीबाई सांगितली ना, आजीबाई आणि बसले मस्त, सर्वांना वाढते जेवण. आणि टायगरचा दादा गेलाय बाहेर, आताच गेलाय.
आणि टायगर साक्षी
साक्षी आहे टायगर जवळ बसले. तर अशा पद्धतीने आमचा birthdaycelibrate झालेला आहे, छोटासा घरगुती पद्धतीने.
छोटासा.
तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.
अरे बस, इथं ओलं कोणी त्याला लावलंय? काय लागलं का इथं?
हा, मी तेच बघते.
ए अगं ओलं नाही लागलंय,
काय लागले? केक.
केक लागला असेल.
केक लागला, त्या मेणबत्ती लागली.
ये देवा, मेणबत्ती
मेणबत्ती.
केक लागला असेल.
कुठून लागल त्याला?
केक लागला असं.
हा.
काय नको जाऊस, बस इथं. त्या बड्डेला नव्हता तो, काय नको त्याशी बोलूस अजिबात.
ये.
ए यार, ह्याचं काय पण.
गेला निघून लगेच, लय त्याला अर्जंट कामं आली.
अरे.
टायगर आईचा लाडका आहे. आई मस्त येते, त्याची नजर विजर काढती.
हा हा, आणि आता पण बस सगळ्यांमध्ये जेवू, स्वतःच जेवून झालंय.
आई आज पण त्याची नजर काढ.
हो.
आता जाताना काढणार, आईला सांगायची गरज नाही,
हा
आता थोड्या वेळाने काढते ना.
हा.
थोड्या वेळाने काढणार. आणि जेवून झालाय तरी पण बघा येऊन इथंच बसलाय.
तो बघतोय किती खाताय माझे भावंड, पोटभर जेवतायत का?
तसं नाही, त्याला अशी माणसं पाहिजेत सगळी एकत्रित बसलेली पाहिजेत.
आणि सगळी बसलेली पाहिजेत. हा.
तुम्ही पण बसणार आणि मग असं ऐकत बसणार. तर बोलत असलो ना आपण असं असं बसल गप्प आणि ऐकत बसल बोला. आणि त्याच्याबद्दल बोलत असलं तर सगळं कळतंय त्याला बरोबर.
आले किती गेले किती झाले शंभर, टायगर आहे आमचा एक नंबर. वाघमाऱ्याची शान वाघमाऱ्याची आन, युट्यूबचा आहे तो महान महान.
वा वा, मस्त गाणं सुचवलं आणि छान पैकी गायलंय ना.
ते
टायगर इकडं हो.
नाही, ते गाणं बनवायचं होतं म्युझिक म्युझिक देऊन, काय वेळच नाही भेटला,
हा
काय काय इकडे
सगळी गडबड गडबड गडबड.
हा हा, तिकडे बस, तिकडे बस, जा
तू इकडे बस. बस इथं खाली
बसा खाली बस बाबुली.
बस.
टायगरचा मित्र आणि मैत्रीण दोघांसाठी वेगळी ताटं काढली, त्यांना पण जेवायला द्यायचे. या इकडं येड्या, तू हे का येड्या इकडे ये, धर. धर हे घे. आता बाकीचे जे आहेत ना तिकडचे त्यांना उद्या पार्टी, कारण आज यांना बिर्याणी दिलंय, भात कमी आहे, चिकनच जास्त दिलेलं आहे. खाऊ दे, मगतपासून वाट बघत बसले, कधी देते कधी देते.